नमस्कार, मी नूतन तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नूतनची रेसिपी आणि vlogs. आज मी ओल्या नारळाची चटणी आणि डोसे बनवलेले आहेत, त्याची रेसिपी मी शेअर करणार आहे आपल्याला. प्रथम माझ्या चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा. नारळाच्या चटणीसाठी आपल्याला एक ओला नारळ लागणार आहे, अर्धी वाटी फुटाण्याची डाळ, 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी पुदिना, 3 हिरव्या मिरच्या. फोडणीसाठी जे साहित्य लागणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. प्रथम आपल्याला नारळ, पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, फुटाण्याची डाळ आणि लसूण वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी आपल्याला फोडणी पात्रामध्ये तेल गरम करायचं आहे. त्यात आपल्याला मोहरी टाकायची आहे. आधी मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. चटणीसाठी फोडणी ही महत्त्वाची असते. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला उडदाची डाळ आणि चण्याची डाळ टाकायची आहे. त्याने खूप छान टेस्ट येते. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता आणि लाल बेडगी मिरची टाकायची आहे. थोडीशी लाल होऊ द्यायची आहे. मग ही फोडणी गरम गरम आपल्याला वाटून घेतलेल्या चटणीमध्ये ओतायची आहे. त्यानंतर मग वरून मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून चवीनुसार मीठ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण डोशाचं साहित्य बघूयात. डोशासाठी मी 4 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, उकडा तांदूळ, 1 ग्लास उडीद डाळ, 1 चमचा मेथी दाणे, 5 ते 6 तास भिजून घ्यायचा आहे आणि हे वाटून आपल्याला 7 ते 8 तास रेस्ट करायला ठेवायचं आहे. त्याने पीठ चांगलं भिजतं.
आता आपण डोसा बनवायला घेऊया. पॅन आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. त्यावर थोडंसं तेल आणि थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर डोसा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. डोसा हा आपल्याला फुल गॅसवरच बनवायचा आहे, कमी गॅस करायचा नाही, डोसा खाली चिकटू शकतो. वरून थोडंसं तेल सोडायचं आहे. मी बटाट्याची भाजी पण बनवलेली आहे, आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याची रेसिपी बघायला भेटेल. जर आपण वाटीचं प्रमाण म्हणत असाल तर 4 वाट्या जर आपण तांदूळ घेतले तर 1 वाटी उडीद डाळ घ्यायची, ते स्वच्छ धुवायची, मग भिजत घालायची. डोसा आपल्याला उलटणीने काढून घ्यायचा आहे, पलटवायचा आहे असा. वरून थोडंसं तेल सोडायचं आहे. कुरकुरीत असा डोसा खूपच छान लागतो. नक्की ट्राय करून बघा. आपला डोसा खाण्यासाठी तयार आहे. Thanks for watching video.